आयलो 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 आयलो. काहीच निघलेलो आम्ही आता. चलो, आदो आमच्याबरोबर न्यू ऍडेड आहे.
कुर्ता सोबत घेतले.
कुर्ता बाईने सस्तेन घेतले. कितीला घेतला?
रातचे दीडला जाऊ 220.
हे दिसत नसेल कालवर टॉर्च लावली.
दीडला जाऊन कुर्तावाल्याला उठवले, कुर्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
चला चला चला, तुम्ही आता लास्ट दुर्गा जाऊ बोलला. आता चालले आम्ही पहिले माळीला एक. चला आता आमचा रोनक बाई उचलत नव्हता, त्याची वाट बघतो तो गौशी. साला आम्हाला साला आंघोळ करून मला उठवा ना, स्वतः झोपलेला आता या उठतच नव्हता.
चला आता.
चलो चलो. हा?
चप्पल सोडल्या.
चप्पल सोडली.
उपास चालू ना.
Okay okay, thank you. ही आमची जुनी गाडी, नवीन गाडी घरी आहे.
अरे काय
अरे काय सांगू?
आंघोळ झालं, पाणी लागलं, झोपलो मी.
तुझ्या
अक्कल काय ठेवले तुम्ही?
पवन आता निघलो.
हे बघा, हे बघा.
व्हाईट कपडा नाही घातला, याला बाहेर कर.
तुम्हारा नाम क्या है?
हमारा नाम कानपुर है.
ये आपल्या टीमीन नाही, ये आपल्या टीमीन नाही. चलो चलो चलो, चला गाईस, निघता आता. आमची गाडीन बघा. आता पोचलेलो आम्ही फुटबॉलला. हे बघा, सगळं झोपलेलो गाडीन आम्ही. कोणलाच काय पत्ता नाही. हर्षूनी उरवत आणि मगनलाल चिकन. मग हे बघ, डोलो बघा, झोपलेलो अख्खी जाईन गाडीने. यो बी झोपलेला, यो बी झोपलेला, सगळी झोपलेली.
गाडी कोणी चालवली मग?
सगळी झोपलेलो. आता घेतो चिक्क्या, जातो वडापाव खातो.
एक तासात आले होते ना पण या.
काला पाणी कितीला आहे? मग काय धराधर उरवले.
गाई आहे ना, आगमन आहे ना.
आगमन आहे. आता निघलेल्या फुटबॉल वशी आम्ही खूप खाल्लेला आहे. Please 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 a please use straight beside dustbin.
यो ते थायलंड वाल्यांचा साबुदाणा.
हे दुसऱ्यांचं तिसऱ्या हे दुसऱ्यांचं दुसऱ्यांच्या प्लेट मधून खात होता ह्यो.
ते टाकून गेलं तर ते अर्धा अर्धा खातो.
आता आपण जाऊया डायरेक्ट एकविरेला. थांब, मला जाऊ दे. पोचलेलो आम्ही आता. हे बघा बाबा, याला बघलाच नाही मी. गेल्या वर्षी कोण? गेल्या वर्षी पवन होता उघडा. चला आता अजून पायथ्या घेतो लाव.
मग तुम्हाला कसं वाटतं पहिले माळीला तिसरं वर्ष आपला पहिले
तसा मनापासून जाम चांगला वाटते.
त्यात मी याला काय बोलायला का तुम्हाला?
तुला मला काय बोल.
झोपले का पहिले मला?
त्यांचा वडा घाल.
गाडी झोपायला लागा ना तुझ्या.
हर्षूभाई बघ फुल. हर्षूभाईने कपडा चेंज केला आता जस्ट.
आपण आलो, गेट उघडलाच पाहिजे दोघं.
मग काय, कोण आहो आपण?
पण डाग लागले नवीन पण.
आलेले आहेत.
हाय हाय, सिस्टीम माझ्याकडे पण.
माझ्याकडे पण आहे. दर्शन झालेलं आहे आता. आता मी वरती चाललो.
याला तुम्ही ओळखत असाल, इंस्टा इंस्टावर भाई फेमस आहे भाई आपला. चला चला. काहीच आम्ही गाडी आत लावली. आमची गाडी काय चरण आहे अशी नुसती गष्टी खाते. हे बघा, चाललो आता रोडाशी चालत. रोड डेंजर व्हायले पावसाले. बापा या त्यात चरण ब मग. चला चला, आता भेटू डायरेक्ट वरती. चलो, पोचलेलो आहे वरती. म्हणजे गाड्या लावतो ना तयार. आता जाऊ पायऱ्या चढू. बेकार बेकार. चला, पायऱ्यांपेक्षा चढणीमध्ये आम्ही हालत खराब होते ना. वर्षी हो खड्डत असणं आईसाठी भिवंडी नाही आले बघ काय. चलो, काय करतो आम्ही आता. बाबा बाबा, तमलू. आमचा जतीनदा फुल मागाय, त्याच्या आवाट द्यायले. आम्ही चरता अजून. पोचलेलो आम्ही आता वरती.
किती सुंदर आहे बघ, किती सुंदर आहे.
हाय शपथ.
माहोल आहे, माहोल आहे.
यांनी नाव यांचं दर्शन झाल्यावर.
टाइमपास खूप करतो रे तुम्ही. नवशी थांबलेलो. नाही बोला आता सर्व.
चलो चलो.
थकलं थकलं थकलं. पोलीस पोलीस आहे ना पोलीस. आयलो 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 आयलो. उदो उदो. खाली बघा. दर्शन घेतला. आता बघ एक गेले, अर्धा तास आहे कसं. दर्शन झालेलं आहे आमचा एक नंबर. माल लावली नव्हती म्हणजे जरासं आम्ही लवकर पोचलो. या वर्षी बी माल बघायला भेटली नाही ना, गेल्या वर्षी बी नाही भेटली. काय आता चला गाय जायले आम्हाला गावात आहे गावन. चलो बाबा आमचा घेऊन चालले पोट्या. असा बघायची कशी हायलाइट केले ना बाईने. चलो चलो, ती सगळी गेलेली आहे. आता आम्ही परत घुसलो लाईनीन. काम नाही का? चला चला, बाकी सगळी गेली, आम्ही आता बक्षी जाऊ जरा एक दोन व्हिडिओ काढू. चलो. गाईस, हे बघा आम्हाला कोण भेटले, कोलशेतचे खास हार्दिक शेलके.
भाव बी देत नाही आम्हाला, ज्या मोठी लोक.
तुम्ही दर्शन झाला तुमचा?
व्हिडिओ.
याला मी घेतलं ना. आम्ही चौघच राहिलो गाईस.
आता आता जाता हो बाहेर घरून, त्या एक दोन फोटो काढून लगेच निघा जाईल ना, मग फुटबॉलला थांबू. चलो.
आता तिघच रेल, चौघच रेल.
चाल मस्त जाऊ रमत गमत.
मग काय, चला. गाईज, निघलेलो आहे ना, आता चाललो माहेर कारण आम्ही. सुजलनी सुजलनी वाट लावली सध्या आमची. ड्रायव्हर जाम ड्रायव्हर आहे ह्यो. गाईस, आता आलेलो आहे माहेर कारण. हे उतर.
काल भैरव देवस्थान.
दर्शन जायला काल भैरव. हे बघा गाईस, दुक्का बघा, दुक्का, फुल दुक्का.
भयानक दुःख.
हे बघा.
मला तरी हे बघ हे.
तांबरी डिमरी गँग.
डांबरी डिंबरी.
लंगर बॉय बघ, हे बघ.
हे बघ.
लंगर बॉईज.
यो प्रज्ञेश, तन्नू, यो यो जय श्रेया ना हर्षू आहे, तिघा जण बसलेत.
जय श्रेया.
आहे जतीनचा खान.
यो जतीन दा एकटा फिरते. यो यो जीत, यो बघ. अरे सगळी फिरतान. हे बघा, चाललो आता.
गाईस, फोन बघ मला.
ए हॅलो गाईस, ए हाय कर रे. हाय. पोचलेलो आम्ही ना, आता चाललो देवीचं आगमन बघायला. चला बघू कसं काय. सगळं आटपलेलं आहे. आम्ही चाललो आता देवलन जरा आमची जेवायला. जाम भूक लागले. संदीप अनाथ.
मस्त.
चाललो देवलन, जेवताव मस्त ना झोपताव, कारण की बेकार झोपायला, अख्खी रात जागा होतो. जाम वेळा गेला आतमध्ये.
डायरेक्ट सकाळी उठायची पाली आईची.
रातचे बघू, गरम गरबा खेळायला लागेल, तिचा काम नाही.
गरबा केलेला लास्टचे
आजपासून नो चप्पल गाईस, आजपासून बिना चप्पल.
आपली गाडी काय कुठे आहे? ही बघ, आपली गाडी इथे आहे.
ही बघा, हा कोणाचा घर आहे माहित नाही, वलकीचा वाटतोय. चला.